सर्व मान्यवरांना वंदन करते. आणि हे जे परिवर्तनवादी साहित्य संमेलन आहे, जसं की ऋषिकेश सरांनी सांगितलं की जर आपल्याला कुविचारांना हटवायचं असेल तर मुळापासून त्याला उपटावं लागतं. तसंच मला असं म्हणायचं आहे की आपल्याला जर मूल्य रुजवायचे असतील तर ते सुद्धा मुळापासूनच रुजवावे. जसं की जिजामातांनी शिवबांना शिकवलं आणि कोणतीही गोष्ट जर आपण मुळापासून रुजवली तर मला असं वाटतं की म्हणजे ते कुठेच मध्ये हे होणार नाहीत, त्याच्यामध्ये कुविचार शिरणार नाहीत किंवा ते कुमार्गाला लागणार नाहीत. आणि तेवढंच सत्य आहे की आज आपण पाहतोय कुविचारांपेक्षा सुद्धा आजची जी पिढी आहे ती मोबाईलच्या विळख्यामध्ये खूप अडकली आहे. जसं की आता सायबर क्राईम होत आहे, कित्येक लोकांचे असे पैसे उडत आहेत त्यांना समजतच नाही की आपल्यासोबत काय होतंय ते. सत्य परिस्थिती आहे, रोजच्या पेपरला आज येऊ लागले की फलाण्याच्या अकाउंटमधून इतके इतके पैसे गेले आणि खोटंच काय, माझ्या मिस्टरांच्या अकाउंटमधून सुद्धा तसेच पैसे गेलेले आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की आजच्या पिढीला मोबाईलच्या विळख्यातून बाहेर काढणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर आपल्याला जर मूल्य रुजवायचे असतील तर घराघरामध्ये जिजामाता, सावित्री तसेच अहिल्याबाई सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि मी एक छोटीशी कविता सादर करते की एक उदाहरण आहे की जिजामातांनी सल्ला दिला आणि त्याचं कसं पालन झालं. आजकालच्या मुलांना तुम्ही सहज सल्ला देऊन बघा, होतो का तो पूर्ण? एखाद्या वडिलांनी म्हणावं की बेटा तू आज हे कर, वडिलांनी दिलेला सल्ला मुलगा लगेच पालन करीन याची शाश्वती आज नाही देऊ शकत आपण. हो पप्पा उद्या करेल, पण तेव्हा तसं नव्हतं. जिजामातांनी सल्ला दिला की लगेच शिवबांनी पूर्ण करायचा. तर एक कोंढाण्याचे लग्न, लढा लग्न कोंढाण्याचे ह्या कवितेद्वारे मी एक सांगते. होत्या पाहत जिजाई स्वप्न कोंढाणा किल्ल्याचे, होत्या पाहत जिजाई स्वप्न कोंढाणा किल्ल्याचे, जिंकावे हे महारत्न करा पालन सल्ल्याचे. होत्या पाहत जिजाई स्वप्न कोंढाणा किल्ल्याचे, जिंकावे हे महारत्न करा पालन सल्ल्याचे.
पाहावे नाती अबला तेथे कमल कुमारी, जाळ्यातून उदयाच्या मुक्त करावी ती नारी. पाहावे नाती अबला तेथे कमल कुमारी, जाळ्यातून उदयाच्या मुक्त करावी ती नारी. लग्न पुत्र रायबाचे असे निमंत्रण हाती, होते तानाजी आलेले सखे राजाचे सोबती. लग्न पुत्र रायबाचे असे निमंत्रण हाती, होते तानाजी आलेले सखे राजांचे सोबती. साधून हे हित गुज मन बदलले त्यांचे, मग पाहू रायबाला आधी लग्न कोंढाण्याचे. विजली ही निरंजनी ताट पडले हे खाली, नाही जुमानले त्याला स्वारी कोळी वाड्या आली. अल्प मावळ्यांसहित सूर्यासोबतीला गेला, दोर बांधून कड्याला असा किल्ला सर केला. अल्प मावळ्यांसहित सूर्यासोबतीला गेला, दोर बांधून कड्याला असा किल्ला सर केला. ढाल तुटली हातची त्याने गुंडाळला शेला, गड आला हातामध्ये सिंह तानाजी हा गेला. ढाल तुटली हातची त्याने गुंडाळला शेला, गड आला हातामध्ये सिंह तानाजी हा गेला. धन्यवाद.